Hi hello friends, Shri Swami Samarth. तर फ्रेंड्स, इथे 1 मीटर कपड्यापासून गुढी वस्त्र बनवायचं आहे. तर हा ब्लाऊज पीस आहे 1 मीटरचा आणि हे त्याला लावायला लेस. तर बघू शकताय लेस खूप थोडीशी महाग आहे, तरी पण कस्टमरना दिलेली आहे, त्याच्यामुळं मला लावायला काही प्रॉब्लेम नाही आहे. तर बघू शकताय असं संपूर्ण हे ब्लाऊज पीस जे आहे अंथरून घेतलेलं आहे आणि एका साईडनं 30 इंचावरती मार्क करायचं आहे आणि त्या साईडनं ज्या साईडनं आपण मार्क केलेला आहे त्याच्या पुढच्या साईडनं आपल्याला 15 इंचावरती मार्क करून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला, एका साईडला 30 इंच, दुसऱ्या साईडला 15 इंच. इथं मी थोडंसं कॅमेरा हे केलेलं आहे, तर समजेलच तुम्हाला. तर 15 इंच आणि 30 इंच जिथं मार्किंग केलेलं आहे ते दोन्ही पण टोक जे आहेत ते आपल्याला जॉईंट करून घ्यायचे आहेत आता. तर तुम्ही तुमच्याकडं मोठी अशी स्केल असेल तर त्याच्या मदतीने किंवा अशी इंच टेप ठेवून तुम्ही असं पण हे करू शकता, रेष ओढू शकता. तर एकदम व्यवस्थित प्रॉपर अशी ही रेष ओढून घेतल्यानंतर तिथे आपल्याला कटिंग करायचं आहे. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यायचं आहे. हा कपडा थोडासा फुगीर आहे, पण म्हणजे शिवल्यानंतर छान दिसेल, पण फुगीर आहे त्याच्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम येते. तुमच्याकडं जर प्रॉपर साडी वगैरे असेल तर त्याचं करा, त्याचं फिनिशिंग पण आणि शिवताना पण खूप सोपं जातं ते. तर आपण जिथून कट केलेलं होतं त्याचे ते 2 पार्ट झालेले आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने सुरुवातीला एक शिलाई दिल्यानंतर 1 किंवा 2 शिलाई द्यायच्या आणि त्याच्यानंतर एक प्रेस शिलाई द्यायची आहे. त्याच्यानं फिनिशिंग व्यवस्थित दिसते. आणि जर समजा ते एकदम निरीच्या एकदम वरच्याच बाजूला जर हे जॉईंट आलं तर ते तिथं पण आपल्याला असं वेगळं वाटू नये म्हणून तिथं हे दाब शिलाई द्यायची आहे. अशा पद्धतीने हे जॉईंट केलेलं आहे बघा, बघू शकताय तेवढं लक्षात येत नाही आहे. आणि वरच्या बाजूला जिथे जॉईंट केलेलं आहे तिथे वरती थोडासा एक्स्ट्रा कपडा आहे, तो आपल्याला व्यवस्थित इंच टेप ठेवून कट करून घ्यायचा आहे. डायरेक्ट जर असं कट करता येत नसेल तर तिथे तुम्ही मार्किंग करून मग कट करू शकता. तर असं 4 बाय 8चा एक कपडा कट करून घ्यायचा आहे, ते पुन्हा गुढीला टोपीसाठी वापरता येईल.
तर मी हा कपडा कट करून घेतलेला आहे आणि ही लेस पण अशी जॉईंट करून घेतलेली आहे. लेस जॉईंट केलेल्याचा व्हिडिओ मी रेकॉर्ड नाही केलेला, कारण ते तर तुम्हाला माहितीच असेल कसं जॉईंट करायचं आहे ते. तर बघा लेस जॉईंट केल्यानंतर किती सुंदर दिसते. आणि अशा पद्धतीने आपल्याला ह्या निऱ्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि निऱ्या पाडताना आधीच पिन वगैरे घेऊन बसायच्या, नंतर आपण नाही का, आता माझं तसंच झालं, पिन वगैरे मी जवळ घेतले नाही आणि अशाच प्लेट्स पाडल्या आणि नंतर लक्षात आलं की पिनच जवळ नाही आहे, तर हे सगळं मला सोडून परत घ्यावं लागलं. तर बघू शकता व्हिडिओमध्ये मी पिनअप करून परत प्लेट्स पाडलेले आहेत. तर तुमच्याकडे जर कोणी मदत करायला असेल तर खालच्या बाजूने ज्या निऱ्या आहेत ते पकडायला सांगा आणि तिथं जर कोणी नसेल तर व्हिडिओमध्ये मी दाखवल्याप्रमाणे जे कपड्याला लावायचे चिमटे असतात ते पण तुम्ही लावून शकता. मी सुरुवातीला अशी वही ठेवून बघितले, पण कपडा थोडासा जास्तच फुगीर असल्यामुळं ते काही वहीनं काही भागलं नाही, त्याच्यामुळं मी नंतर तिथे चिमटे लावून घेतलेले आहेत. इथं जर असं पकडायला कोणी असेल तर फारच छान, कारण व्यवस्थित तशाच्या तशा निऱ्या बसतात. तर जसं तुम्हाला जमतंय, जसं तुम्हाला ॲडजस्ट होतंय तसं करा. तर इथं कपडा आपला कमी आहे, त्याच्यामुळं मी या ज्या निऱ्या आहेत त्या छोट्या छोट्या करून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला आवडत नसतील तर तुम्ही निऱ्या मोठ्या पण करू शकता, पण मी खूपच छोट्या केलेल्या आहेत, कारण ह्याचा घेर छान यावा यासाठी मी निऱ्या छोट्या केलेल्या आहेत. आणि बघा जसं जसं घेर निऱ्या करते आहे तसं तसं त्याला पिनअप करून करत आहे, कारण त्या निऱ्या निसटू नयेत आणि छान व्यवस्थित आपल्याला परत शिलाई वरून करून घेताना ते व्यवस्थित यावं म्हणून. तर एकावरती एक अशा निऱ्या ठेवून घ्यायच्या आहेत. आणि जे शेवटचे आहे तिथे थोडंसं प्रॉब्लेम येतो, म्हणजे व्यवस्थित करायचं असतं आपल्याला छान असं, पण ते नाही का मधला पदरच बाहेर निघतो, तर तिथे व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यावं लागतं. तरी पण बघा तसं ते दिसत होतं, तर थोडंसं जास्त कष्ट घ्यावं लागले मला ते हे करण्यासाठी, कारण ते कपडा बसतच नव्हता. आणि जर तुम्ही साडीचं वगैरे करायला घेतलात तर ते साडीचं जे बॉर्डर असते ना ती मोठी असते, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ते झाकून जातं, तिथे प्रॉब्लेम नाही येणार. पण असं लेस लावून वगैरे करताना थोडंसं असं होतं. तर बघू शकता अशा या निऱ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आणि आता इथं वरती मी शिलाई देऊन घेणार आहे. आणि हे जे आपण स्टार्टिंगला पहिली निरी केली होती तिथे पण शिलाई देऊन घेतलेली आहे. आणि माझ्याकडे ही छोटीशी अशी नाजूक लेस होती तिथे लावून घेतलेली आहे. तशी गरज नाही लावून घ्यायची, पण जर तुमच्याकडे असेल तर लावा, नसेल तर तसं सोडून द्या, काही हरकत नाही. तर वरती शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपल्याला वरती कॅप लावायची आहे. बघा अशा पद्धतीने तो जो एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करून घेतलेला आहे. आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला सुरुवातीला मेन जे आहे साडी ते ठेवायचं आहे, त्याच्यावरती सरळ कपडा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर परत उलटा एक कपडा. तुम्ही इथे अस्तर पण वापरू शकता. आणि हे असं जॉईंट करताना आपल्याला बांधण्यासाठी दोऱ्या पण टाकायच्या आहेत. मी सुरुवातीला दोऱ्या वरती लावलेल्या होत्या, पण नंतर लावून बघितलं गुढी म्हणजे एखाद्या अशा काठीला लावून बघताना ते व्यवस्थित बांधता येत नव्हतं, त्याच्यासाठी मग मी परत दुसऱ्या दोन दोऱ्या मध्यभागी लावून घेतल्या. तर तुम्ही पण सुरुवातीला लावतानाच मध्यभागी लावा, म्हणजे तुमचं डबल जे काम आहे ते वाचेल. तर खूप सुंदर अशी हे गुढीचं वस्त्र तयार झालेलं आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. बरं, ज्या कस्टमरचं हे होतं त्यांना ब्लाऊज पीस पण रेडी करून पाहिजे होता, ह्याच्यासोबत ब्लाऊज पीस पण लावतात साडीसोबत. तर त्यांच्याकडे जो ब्लाऊज पीस होता कॉटनचा छान, त्याला मी तिन्ही बाजूने व्यवस्थित कट केलं, त्याला शिलाई मारली आणि त्याच्यावरती लेस लावून परत वरच्या बाजूनं अशा निऱ्या वगैरे करून त्याला एकत्र असं शिलाई मारून दिली. ते पण व्हिडिओमध्ये दिसेल तुम्हाला. तर बघू शकता इथे आपलं हे जे गुढीचं वस्त्र आहे किंवा गुढीची साडी जी आहे ती तयार झालेली आहे. तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवरती शिलाईचे वेगवेगळे व्हिडिओज अपलोड होत असतात, क्राफ्टचे व्हिडिओ अपलोड होत असतात, तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच सुंदर नवनवीन व्हिडिओसोबत. संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्यासाठी खूप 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 thank you. Thank you for watching. Bye.